समृद्धी आयुर्वेदा, निरोगी आरोग्यासह सर्व आजारांचा समूळ नाश. ISO व GMP certified, Ayush अप्रुव्हलसह WHO मान्यताप्राप्त. नमस्कार, आज मी तुम्हाला समृद्धी आयुर्वेदा ISO certified कंपनीच्या महत्त्वाच्या आयुर्वेदिक उत्पादनबद्दल सविस्तर माहिती देणार आहे, ज्यामुळे डायबिटीजच्या सर्व समस्यांवर नियंत्रण मिळवता येईल. समृद्धी आयुर्वेदा डायबो A1C care हे एक विशेष आयुर्वेदिक कॅप्सूल व सिरप आहे, जे GMP certified, Ayush approve, WHO मान्यता प्राप्त असून डायबिटीजच्या नियंत्रणासाठी सिद्ध झालेले आहे. डायबो A1C care capsule आणि सिरप मधील मुख्य घटक: गुडमार, जामून, मलकांगणी, करेला, मेथी बीज, तेजपत्र, अश्वगंधा, फटकरी भस्म, वंगभस्म, विजयास्पाद, शिलाजीत या सर्व आयुर्वेदिक औषधींचा वापर केलेला आहे, जे रक्तातील HbA1cचे प्रमाण नियंत्रित करून शुगर लेवल कमी करण्यास मदत करते, तसेच इन्सुलिनची कार्यक्षमताही वाढवते. उपयोग आणि फायदे. समृद्धी डायबो A1C care capsule व सिरप नियमितपणे घेतल्यास तुम्हाला खालील फायदे मिळू शकतात. 1. हृदयविकार अर्थातच cardiovascular diseases, heart attack, stroke आणि हृदयाशी संबंधित इतर विकारांची जोखीम ही कमी होते. 2. न्यूरोपॅथी, डायबेटिक न्यूरोपॅथी, हातपाय सुन्न होणे, वेदना, कमजोरी आणि तांत्रिक समस्या नियंत्रित होतात. 3. नेफ्रोपॅथी, डायबेटिक नेफ्रोपॅथी, किडनीचे कार्य सुधारते, मूत्रपिंडाच्या रोगांचा धोका यांचे निराकरण होते. 4. रेटिनोपॅथी, डायबेटिक रेटिनोपॅथी, डोळ्यांची दृष्टी सुधारते व अंधत्वाची शक्यताही कमी होते. 5. Foot ulcers, diabetic foot ulcers, पायांवर जखमा व संक्रमण होण्याची शक्यता नाहीशी होते. 6. पचनाच्या समस्या अर्थातच गॅस्ट्रो इंटेस्टिनल इश्यूज, अपचन, गॅस्ट्रोपेरेसिस आणि पचनाशी संबंधित इतर समस्याही दूर होतात. 7. इम्युनिटी कमी होणे, रिड्यूस इम्युनिटी, संसर्ग होण्याची जोखीम कमी होते व रोगप्रतिकारक शक्ती वाढते. 8. तणाव आणि मानसिक समस्या, stress and mental health issues, तणाव किंवा चिंता कमी होऊन मानसिक आरोग्य सुधारते. 9. चयापचयातील असंतुलन अर्थातच मेटाबॉलिक इम्बॅलन्सेस, कोलेस्टेरॉलची पातळी सुधारते, लिपिड प्रोफाईल संतुलित करते. 10. त्वचेची समस्या, स्किन प्रॉब्लेम्स, त्वचेवर संक्रमण, कोरडी त्वचा आणि घावासारख्या समस्याही दूर करते. या सर्व आजारांचे व समस्यांचे निराकरण करण्यासाठी व निरोगी आणि उत्साहपूर्ण जीवन जगण्यासाठी डायबो A1C care capsule आणि सिरप अत्यंत उपयुक्त आहे. वापरण्याची पद्धत: 1 कॅप्सूल व 10 ml syrup रोज जेवणापूर्वी सकाळी व संध्याकाळी घ्या किंवा वैद्यकीय सल्ल्यानुसार घेऊ शकता. अनुभव आणि प्रतिक्रिया.
आमच्या अनेक ग्राहकांनी समृद्धी डायबो A1C care capsule आणि सिरप वापरून चांगले परिणाम अनुभवले आहेत. त्यांच्या सकारात्मक प्रतिक्रिया आम्हाला अभिमानास्पद वाटतात. सावधानता आणि सल्ला, विशेषतः जर तुम्ही इतर औषध घेत असाल किंवा काहीतरी वैद्यकीय स्थिती असेल तर उत्पादन वापरण्याच्या आधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. समृद्धी आयुर्वेदाच्या डायबो A1C केअरबद्दल अधिक माहितीसाठी आमच्या www.samruddhiayurveda.com या वेबसाईटला भेट द्या किंवा आमच्याशी 8108033887 व 7021720903वर संपर्क साधा. धन्यवाद. आजच डायबो A1C care order करा आणि मधुमेह आजारापासून आपले आरोग्य समृद्ध करा. आमच्या समृद्धी आयुर्वेदा या सोशल मीडिया यूट्यूब चॅनल पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट्स मिळवा. धन्यवाद.